खासदार अनुराग ठाकूर विरोधात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काँग्रेसतर्फे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून करण्यात आलं निषेध आंदोलन. संसदेमध्ये भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते तथा खासदार राहुल गांधी यांच्या संदर्भात केलेले वादग्रस्त वक्तव्याचे धुळ्यात पडसाद उमटताना बघायला मिळाले. धुळ्यात खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेस जोडे मारून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. यावेळी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जनगणना करण्याच्या केलेल्या मागणीवर राहुल गांधी यांच्या जातीवरून अपशब्द वापरत वादग्रस्त विधान केले होते आणि त्याविरोधात सर्वत्र आता पडसाद उमटताना दिसून येत असून धुळ्यात देखील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खासदार अनुराग ठाकूर यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध केला आहे. यावेळी त्यांच्या प्रतिमेत जोडे मारून अनुराग ठाकूर यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली असल्याचं बघावयास मिळालं आहे.
पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या देशामधील जातीय जनगणना झाली पाहिजे या अतिशय सामान्य माणसाच्या भावनांना त्या ठिकाणी आवाज दिला. अशा वेळेस त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा बाहेर आला आणि अनुराग ठाकूरच्या माध्यमातून हे चातुर्वर्ण्याचे भेद निर्माण करणारे ठाकूर यांनी सभागृहात सांगितलं की ज्यांची जात ज्यांना माहीत नाही ते जाती जनगणनेची या देशामध्ये मागणी करीत आहे. खऱ्या अर्थाने अतिशय दुर्दैवी घोषणा अनुराग ठाकूरांनी सभागृहामध्ये केली, त्याचा निषेध शब्दांनी देखील होणे नाही. मित्र, भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये, भारतासारख्या सर्व धर्मीयांच्या देशामध्ये आणि खास करून स्वातंत्र्यानंतर ज्या गांधी परिवारानं या देशाला आहुती दिली, त्याग बलिदानाचं समर्पण करणारं हे कुटुंबाची जात विचारणारे हे जातीवादी अनुराग ठाकूर आणि त्याच्या भूमिकेचं समर्थन करणारे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील इथल्या शब्दामध्ये निषेध करावा, त्यासाठी शब्द अपुरे पडतील. जातीयवादाला थारा देणाऱ्या देशाचं नेतृत्व जर कुठंतरी कुणातरी खासदाराचं समर्थन चुकीच्या पद्धतीने करत असेल तर निश्चित यांची संस्कृती मित्र हो या निमित्तानं जगासमोर आलेली आहे.
आणि म्हणून आज पूर्ण देशामध्ये अनुराग ठाकूरचा निषेध होतोय. महाराष्ट्रामध्ये प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, कुणाल बाबा पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली आज धुळे जिल्ह्यामध्ये देखील अनुराग ठाकूरचा आम्ही या ठिकाणी निंदा करतो, निषेध करतो आणि हे जातीवादी लोकांच्या विरोधामध्ये हा वैचारिक लढा या देशामध्ये काँग्रेस विचारानं सुरू ठेवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.